तर मित्रांनो, आपण इला होता वरती सड्यावरती आपल्या काजूच्या बागेत आणि काजू झाडे तुम्ही इकडे बघतास, त्याचबरोबर काजू किती लागलेले ते बघा. तर इकडे काजू होत, त्याचबरोबर या साईड का तर बरीचशी काजू मित्रांनो हे आपल्या एका झाडाक लागल्यात आणि बाकीच्या झाडांका नाही लागल्यात. तर काजू आपण ना जून कसे ओळखायचे माहीत हा? तर ह्यो काजूचो देठ असताना वरचो ह्यो जाड असता आणि ही ना दाबून बघायची थोडीशी, तर ह्याच्यातनं थोडंसं असं आवाज येलो ना तर ती कोवळी असता, तर एका आवाज येत नाही, त्याच्यामुळे आपण काढूया. तर ह्या साईडला काजू बघतास, त्याचबरोबर काजूचं मोहर पण किती आहे लिहिलं बघा. आणि या साईडला इकडे काजूचं बोंड, तर या काजूच्या बोंडापासून ना मित्रांनो काजू फेणी केली जाता आणि ही काजू फेणी ना मित्रांनो गोव्यामध्ये फेमस आहे. तर इकडे एक बोंड दिसता, त्याचबरोबर इकडे आहे बघा.